मोहन अण्णा बोडरे, खेड बुद्रुकचे ग्रामपंचायत सदस्य.
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर नगरपंचायतीच्या वतीने बाजारतळावर उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष सीमा खरात, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, बांधकाम समितीचे सभापती भरतसाहेब शेळके, पाणी पुरवठा सभापती भरत बोडरे, सचिन शेळके पाटील, गणीभाई कच्छी, सागर शेळके, नगरसेविका मधुमती गालिंदे, विरोधी पक्षनेत्या दीपाली निलेश शेळके, नगरसेविका दीपाली संदीप शेळके, सुप्रिया शेळके, राजश्री शेळके, ज्योती डोनिकर यांच्या हस्ते लोणंद नगरपंचायत महिला व बालकल्याण विभाग मार्फत लोणंद शहरातील जिल्हा परिषद शाळेतील गरीब मुलींना लेडीज सायकलचे वाटप करण्यात आले.
क्षीरसागर,
लोणंद नगरपंचायत यांच्यामार्फत बालविभाग अंतर्गत एक एप्रिल दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कार्यकाळात जन्मलेल्या मुलींच्या पालकांना पाच हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला. त्याचबरोबर लोणंद नगरपंचायतीने नुकत्याच नगराध्यक्ष चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेतील विजेत्या संघांना ट्रॉफी व बक्षिसांचे वाटप करण्यात आले. नगराध्यक्ष चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक प्रभाग क्रमांक एक चे संघ मालक सौ दीपाली संदीप शेळके यांच्या संघाला मिळाला असून द्वितीय क्रमांक प्रभाग क्रमांक चौदाचे संघ मालक सुप्रिया गणेश शेळके यांना मिळाला, तर तृतीय क्रमांक प्रभाग क्रमांक तेराचे संघ मालक सौ तृप्ती राहुल घाडे यांच्या संघाला मिळाला. यावेळी तिन्ही संघाचे खेळाडूंनी आपल्या संघ मालकांसह हा पुरस्कार स्वीकारला. त्याचबरोबर नगराध्यक्ष चषक क्रिकेट स्पर्धेसाठी पंच तसेच समालोचक म्हणून विशेष सहकार्य करणारे आणि मॅन ऑफ the मॅचचे मानकरी यांचाही स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.